बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. निर्मल दिंडी आणि आरोग्याच्या वारीचा समारोप करण्याकरता आज व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या वारीनं एक नवीन उंची गाठली, ते राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमार गोरेजी, आमचे सहकारी मंत्री श्री माणिकराव कोकाटेजी, जयकुमार रावलजी, पंकज भोयरजी, सन्मान्य खासदार धैर्यशील मोहिते पाटीलजी, सन्माननीय आमदार समाधानदादा आवताडे, सचिन कल्याण शेट्टी, देवेंद्र कोठे, बाबासाहेब देशमुख, अभिजित पाटील, विक्रमजी पाचपुते, गोपीचंदजी पडळकर, महिला आयोगाच्या अध्यक्षा सन्माननीय रुपालीताई चाकणकर, चेतनसिंग केदार, शशिकांत चव्हाण, हर्षल कदम, आपले विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी सोलापूर श्रीकुमार आशीर्वाद, सीओ झेडपी सोलापूर कुलदीप जंगम, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की निर्मल दिंडीच्या समारोपाकरता आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो. आपल्याला कल्पना आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात आमचे वारकरी सगळं देहभान हरपून या ठिकाणी रोज सातत्याने किलोमीटर दर किलोमीटर चालत विठुरायाच्या दर्शनाची आस लावून पंढरपूरला पोचत असतात. ते देहभान हरपले तरी देखील शरीर धर्म हा प्रत्येकाला लागलेला आहे आणि शरीर धर्माकरता त्या ठिकाणी वर्षानुवर्ष आवश्यक त्या व्यवस्था नसल्यामुळे वारीनंतर वारीचा परिसर, वारी पुढे गेल्यानंतर गावांचा परिसर, पंढरपूरला आषाढी नंतर अनेक अडचणी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळायच्या, काही दुर्गंधी, कचरा पाहायला मिळायचा. आणि म्हणून पहिल्या टप्प्यामध्ये पंढरपूरला येणाऱ्या आमच्या सर्व भाविकांना त्या ठिकाणी योग्य प्रकारची व्यवस्था मिळावी, स्वच्छता असावी, स्वच्छतागृह असावेत असा प्रयत्न झाला. आणि त्यानंतर दोन हजार अठरा साली आपण निर्मल वारीची सुरुवात केली आणि वारीसोबतच स्वच्छतागृह ज्या ज्या ठिकाणी वारी थांबेल त्या त्या ठिकाणी ते असतील आणि कुठल्याही ठिकाणी उघड्यावर शौच होणार नाही अशा प्रकारची निर्मल वारीची संकल्पना आपण मांडली आणि सर्व दिंड्यांनी, सर्व वारकऱ्यांनी त्या त्या संकल्पनेला स्वीकारलं. आज आपण पाहतोय आपली वारी ही निर्मल झालेली आहे, ती स्वच्छ झालेली आहे. कुठल्याही पालखी तळावर दुसऱ्या दिवशी आपल्याला घाणीचं साम्राज्य दिसत नाही. आणि विशेषतः याच्यामुळे आमच्या ज्या भगिनी आहेत त्या भगिनींची देखील अतिशय चांगली सोय झालेली आहे आणि त्यांची संख्या देखील यामुळे मोठ्या प्रमाणात वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं म्हणजे आपण जर बघितलं असेल तर आमच्या सर्व संतांनी आपल्याला निसर्ग प्रेमाचा आणि स्वच्छतेचा संदेश दिलेला आहे. आपल्या नद्यांवर, आपल्या निसर्गावर प्रेम करायला शिकवलेलं आहे. त्यामुळे अशा संतांच्या मांदियाळीच्या संपूर्ण व्यवस्थेमध्ये आपण ज्यावेळी माऊलीच्या दर्शनाकरता येतो त्यावेळी त्यांचा संदेश हा प्रत्यक्षात उतरवण्याचं काम हे या निर्मल वारीच्या माध्यमातनं, निर्मल दिंडीच्या माध्यमातनं या ठिकाणी आपण करतो. आणि म्हणून ही निर्मल दिंडी योग्य प्रकारे पार पाडण्याकरता आपला जो या ठिकाणी विभाग आहे त्या विभागाला म्हणजे ज्याचे मंत्री आपले पालकमंत्री देखील आहेत, ग्रामविकास आणि या ठिकाणी ग्रामविकास विभाग जो आहे त्या विभागाच्या माध्यमातनं अतिशय मोठं काम आपण या ठिकाणी करतो. आणि मी संपूर्ण ग्रामविकास विभागाच्या सगळ्या टीमचं आणि आरोग्य विभागाच्या देखील सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो की निर्मल वारीची संकल्पना अत्यंत सुंदरपणे या ठिकाणी आपण करतो. आणि करत असताना आमचे सगळे कलावंत या वारीच्या दरम्यान स्वच्छतेच्या संदर्भातलं लोकजागर देखील करतात. केवळ आपण वारी निर्मल केली नाही तर त्यातनं लोकजागर देखील हा आपल्या लोककलावंतांच्या माध्यमातून आपण करतो. आणि म्हणून ही निर्मल दिंडी खऱ्या अर्थानं हा स्वच्छतेचा विचार खालपर्यंत घेऊन जाणारी अशा प्रकारची आपली ही दिंडी आहे. त्यासोबत आमच्या वारकऱ्यांचं आरोग्य योग्य प्रकारे राहिलं पाहिजे याकरता अतिशय मोठं महत्त्वाचं काम या ठिकाणी आपला जो मुख्यमंत्री कक्ष आहे त्या कक्षाने केलं. चरणसेवेसारखा अत्यंत महत्त्वाचा विषय की ज्यातनं जी पावलं विठुरायाची आस लावून चालतात त्या पावलांची सेवा केली, त्या चरणांची सेवा केली तर विठुरायांच्या चरणाची सेवा केल्याचं प्रत्यंतर यावं अशा प्रकारची चरणसेवा ही या ठिकाणी केली. मी याबद्दल आमचे रामेश्वर नाईक असतील आणि संपूर्ण जी टीम आहे या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि यामध्ये ज्या ज्या संस्थांनी सहभागिता दिली त्या संस्थांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. मी तिसरं अभिनंदन करतो आमच्या महिला आयोगाचं. आमच्या रुपाली ताईंच्या नेतृत्वामध्ये महिला आयोगाने देखील विशेषतः आमच्या ज्या महिला वारकरी आहेत त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घेण्याचा प्रयत्न केला आणि या माध्यमातून त्यांना वारीच्या दरम्यान जे काही अडचणींचा सामना करावा लागतो त्या काळामध्ये मासिक पाळी आली तर त्यांना ज्या अडचणींचा सामना करावा लागतो, इतरही ज्या आरोग्याच्या अडचणी विशेषतः महिलांना त्या ठिकाणी त्याचा सामना करावा लागतो, त्याकरता सगळ्या योग्य व्यवस्था असतील याकडे दक्षतेने आमच्या महिला आयोगाने लक्ष दिलं आणि त्याचंही काही संस्थांना सोबत घेऊन अतिशय सुंदर नियोजन हे आमच्या महिला आयोगाने केलं. त्याबद्दल त्यांचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो, त्यांचंही अभिनंदन करतो. विशेषतः आपले विभागीय आयुक्त असतील आणि आपल्या या सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि आपले सोलापूर जिल्ह्याचे सीओ, एस पी सगळी टीम या लोकांनी अहोरात्र मेहनत केली. पुण्यातही केली, साताऱ्यातही केली, पण सोलापूरवर सर्वाधिक भार असतो. त्यामुळे सोलापूरने या ठिकाणी अतिशय चांगली ही सगळी व्यवस्था केली, त्याबद्दल मी त्यांचेही अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि जयकुमार गोरेजी, तुम्ही यावर्षी नवीन बेंचमार्क तयार केले आहेत, स्वच्छतेचे नवीन आयाम तयार झाले, अतिशय सुंदर जर्मन हँगरच्या माध्यमातून वारकऱ्यांच्या राहण्याची उत्तम सुविधा केली, महिला वारकऱ्यांकरता स्वच्छतागृहासोबत स्नानगृहाची व्यवस्था तुम्ही उपलब्ध करून दिली, त्या ठिकाणी फूट मसाजर मशीन तुम्ही उपलब्ध करून दिल्या, जे जे करता येईल ते ते सगळं या ठिकाणी केलं आणि म्हणूनच यावेळेसचं वारीचं वेगळेपण हे आपल्याला पाहायला मिळतं आहे. शेवटी सेवा ही कधीच संपत नसते, सेवेचे नवीन उच्चांक आपल्याला गाठायचे असतात. त्यामुळे दरवर्षी आदल्या वर्षापेक्षा अधिक चांगलं काय करता येईल. मागच्या दोन वर्षामध्ये आपण बघितलं असेल, आपले उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजींनी देखील स्वतः लक्ष घालून वारीत काही नवीन संकल्पना आणल्या. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आरोग्याच्या संदर्भात चिकित्सा पद्धती उपलब्ध झाली पाहिजे हा प्रयत्न त्यांनी केला. त्यामुळे दरवर्षी अधिक चांगलं काय करता येईल हा आपला प्रयत्न आहे. पण यावर्षी जयकुमारजी, तुम्ही इतके मोठे बेंचमार्क सेट केलेले आहेत की आता तुमचा विक्रम हा पुढच्या वर्षी तुम्हालाच मोडावा लागेल आणि यापेक्षा अधिक चांगलं काय करता येईल, अधिक सेवा कशी करता येईल. कारण आपल्याला माहिती आहे, जवळपास बहुतांश वारकरी हे या ठिकाणी मुखदर्शन घेत असतात, पण त्या मुखदर्शनानेही त्यांना तेवढंच पुण्य मिळतं जेवढं खरोखर आतमध्ये जाऊन गाभाऱ्यातलं दर्शनाचं पुण्य आणि मुखदर्शनाचं पुण्य हे सारखंच आहे. आणि हेच पुण्य आपल्याला जर इतर कुठे प्राप्त करून घ्यायचं असेल तर ते वारकऱ्यांच्या सेवेत आपल्याला मिळतं आणि म्हणून तेच पुण्य प्राप्त करून घेण्याचं काम हे तुम्ही आणि या सगळ्या टीमने केलं. हे असंच उत्तरोत्तर तुम्ही करत राहावं अशा प्रकारची विनंती मी तुम्हाला करतो आणि तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं म्हणजे ज्यावेळी वारीचं नियोजन होतं त्यावेळी मी जयकुमारजींना हे सांगितलं होतं की जयकुमारजी, चांगल्या प्रकारे आपल्याला हे नियोजन करायचं आहे. ही एक मोठी संधी असते की ज्यामध्ये आपण सेवा करू शकतो. त्यावेळेस मलाही कल्पना नव्हती की इतक्या चांगल्या पद्धतीनं ते याचं नियोजन करतील आणि म्हणून मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि ज्या ज्या लोकांनी, आपल्याला अनेक लोकांची नावं या ठिकाणी घेता येणार नाही, कारण अगदी आमच्या सफाई कर्मचाऱ्यापासनं तर आमच्या शेवटच्या अधिकाऱ्यापर्यंत प्रत्येक जण झटत असतो आणि एक मनात भावना ठेवून की आमचं कर्तव्य आहे, आम्ही ही सेवा करतो, अशा पद्धतीनं हे सगळे झटत असतात. त्या सगळ्यांचं मनोभावे या ठिकाणी कौतुक करून, त्यांचं अभिनंदन करून, त्यांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.